That was for a different purpose and we took it for a different purpose.
Access होता.
हा. त्याच्यावर एक चॅप्टर आहे.
आपण तुझं खूप खूप अभिनंदन. खूप
मॅडम.
त्यांचा सत्कार करतोय.
70व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त सर्व भारतीयांना भारतीय जनता पार्टीतर्फे मनापासून शुभेच्छा देतो. आणि आज भारतीय जनता पार्टीच्या विभाग कार्यालयामध्ये अफगान कुटी हा मुंब्र्यामध्ये राहणारा युवक आहे, त्यांनी या भारतीय जनता पार्टीच्या विभाग कार्यालयामध्ये हॅपी प्रजासत्ताक दिन व स्वर्गीय माजी पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांचं शताब्दी वर्ष चालू आहे. या ठिकाणी 7 मिनिटात अटलजींची प्रतिमा त्यांनी या ठिकाणी बनवली आहे. त्यांनी सर्व याच्यामध्ये गिनीज बुक रेकॉर्डमध्ये सर्व रेकॉर्ड मोडलेले आहेत त्यांचा आम्ही, कारण असे युवक मन की बातमध्ये नरेंद्र मोदी दर महिन्याला देशामधल्या वेगवेगळ्या भागामध्ये जे कोण त्या ठिकाणी आपलं कर्तृत्व दाखवत आहेत त्यांना पुढे आणण्याचं काम पंतप्रधान नरेंद्र मोदी करत असतात. आणि लवकरच हा युवक पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची भेट घेऊन त्या ठिकाणी स्वतःचे कलागुण त्या ठिकाणी दाखवेल आणि त्याला मनापासून ठाणेकरांतर्फे आम्ही शुभेच्छा.